महापालिकेत सुरक्षा रक्षक नेमणूक कराराच्या प्रस्तावित मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांच्या पैशाचा महिन्याला लाखो रुपयाचा अपव्यय होत असल्याची टीका इनाम सदस्य व नागरिकांनी करत करार तातडीने थांबवण्याची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही देण्यात आला. सुरक्षा रक्षकांचे काम केवळ नागरिकांना अडवणे, निवेदनाची छाननी करणे, अरेरावी करणे एवढ्यावर मर्यादित असून सामान्य नागरिकांशी दहशतवादी असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्त, अतिआयुक्त, उपायुक्त यांच्या कार्यालयासह गाड्यांनाही सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहेत. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च लादला जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यावेळी अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात इनाम सदस्यांनी संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे व नागरिकांची राहील, सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाने निरोप द्या, मासिक 10 लाखांचा व वार्षिक कोट्यवधीचा खर्च तातडीने बंद करा अशी मागणी केली. या बैठकीत राजू कोन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमित कुमार बियानी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा आदी उपस्थित होते.